मागील अनेक दिवसांपासून महायुतीमध्ये रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळाली. आता त्या रस्सीखेचमध्ये नाशिकमधून भारतीय जनता पार्टीकडून मोदी गॅरंटीवर निवडणूक लढवणार असे अनिकेत शास्त्री महाराज यांनी मी नाशिककरशी बोलताना सांगितले.
नाशिकमध्ये लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये नाशिकचा विषय जो आहे तो सातत्याने पाहायला मिळतो आहे. महायुतीचा उमेदवार देखील अद्यापही उमेदवार घोषित न केल्याने आणि आत्ता आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये अनिकेत शास्त्री महाराज हे आपला उमेदवारी अर्ज घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून आलेले आहे. आपल्याबरोबर आता अनिकेत शास्त्री महाराज आहे, आपण त्यांचे थेट संवाद साधणार आहोत की नेमकी भारतीय जनता पार्टीकडून आपण हा उमेदवारी अर्ज घेतलेला आहे आणि पुढची आपली रूपरेषा काय असणार आहे. महाराज, आपण उमेदवारी अर्ज आज घेतलेला आहे, काय आपली पुढची रूपरेषा असणार आहे?
येत्या 2 दिवसामध्ये अमृतकाल मुहूर्त बघून आम्ही हा अर्ज दाखल करू. केंद्रातील राज्यातील पक्षश्रेष्ठींशी सकारात्मक चर्चेअंती पूर्वतयारी करायला सांगितल्या कारणाने हा अर्ज आम्ही आज प्राप्त केलेला आहे आणि कायदेशीर बाबी पूर्ण करून लवकरात लवकर नाशिकच्या विकासासाठी, मोदी गॅरंटीसाठी आम्ही हा अर्ज दाखल करून पुढील वाटचाल करू.
नेमके आपल्याला भारतीय जनता पक्षामधून कोणी कोणी आपल्याला उमेदवारी अर्ज घ्यायला सांगितलेला आहे आणि अर्ज आपण केव्हा दाखल करणार आहोत?
अनेक गोष्टी या गुप्त असतात, अनेकांशी संवाद झालेला आहे, पण नावच सांगायची झाली तर आमचे गुरुवर्य डॉक्टर सच्चिदानंद साक्षी महाराज हे भारतीय जनता पक्षाचे केंद्रातील एक ज्येष्ठ आणि मोठे नेते आहेत, 5 ते 6 वेळा खासदार आहेत. त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रपौत्र श्रीमान रणजित सावरकरजी यांच्या विशेष मागणीनुसार किंवा त्यांच्या विनंतीनुसार आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. नाशिक ही आध्यात्मिक हिंदुत्वाबरोबर राजकीय हिंदुत्वाची जन्मभूमी आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की महाराजजी, आपण सावरकर विचारांचे अनुयायी आहात, त्यामुळे आपण हे धनुष्यबाण उचललं पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आम्ही पुढील वाटचाल करू.
परंतु महायुतीमध्ये आहे शिवसेनेचीच ही जागा निश्चित ठरली जात आहे. हेमंत गोडसे देखील खासदार आहेत, त्यांनी दावा केलेला आहे की नाशिकची जागा ही शिवसेनेला सुटेल. मग महायुतीमधून आपण भारतीय जनता पार्टीकडून फॉर्म घेण्यासाठी इच्छुक आहात?
हेच लोकशाहीचं सुंदरता आहे आणि वैभव आहे. प्रत्येकाला इथे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि हेमंत गोडसे साहेबांनी गेली 10 वर्ष खूप चांगलं काम केलेलं आहे. आमच्या त्यांना कायम शुभेच्छा सदिच्छा आहे आणि त्यांना जर ही जागा सुटली तर आम्ही पूर्णपणे महायुती म्हणून त्यांच्यासाठी काम करू, त्यांच्यासाठी करूच, त्याहीपेक्षा भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्रीमान नरेंद्रभाई मोदींसाठी आम्हाला काम करायचं आहे, मोदी गॅरंटीसाठी काम करायचं आहे.
तर हे होते आपल्या संघ अनिकेत शास्त्री महाराज यांनी आत्ताच आपला भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी अर्ज घेतलेला आहे आणि 2 दिवसात ते आहे ते भारतीय जनता पक्षाकडूनच आपला अर्ज हा दाखल करणार आहेत. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.